काय म्हणतो तू धैर्य? ते पाय परी कशी उगी मुगी झोपून गेली मांडीवर. आणि तू काय घन घन होय, काय पाहिजे आता? खाल्ला ना पोहा, खाल्ला ना साजरा, आता काय म्हणतो तू? काय देऊ आता तुले, काय दे दे, काय आता काय म्हणतो? पाय बा धैर्य, तू घरी कधी तू जराही त्रास देत नाही, तू त्रास नको देऊ गड्या. ये झोपतं काय, ये मांडीवर पाय परी कशी झोपली, ये तू बी झोप. बिंदू ते परीले काय मांडीवरच घेऊन झोपली, झोपून दे ना अंदर, अंदर खोलीमध्ये झोपून दे मस्त. चल. आणि ललिता तू बी धैर्याला झोपून दे अंदर. चला समोताबाई चला तुम्ही बी आराम करा थोडसा. आणि मनीषाचे बाबा भाऊले तुम्ही आराम करायला खोलीत न्या, आराम करू द्या. चला बरं सगळेजण थोडं थोडं आराम करा आता दुपारचे. चला.
हो चला बरं भाऊ, चला आराम करा. चला मोठे भाऊ, लहान भाऊ, चला आराम करा थोडा थोडा आता.
हो धैर्याला झोपून देतो, झोप आली त्याला का नाही असं मांडीवर झोपत नाही तो, खालीच झोपते बेडवर तो. कुठं झोपून देऊ याले? हो म्हणूनच म्हणतो चल आण खोलीत त्याले. बिंदू चल तू बी परीले खोलीत घेऊन चाल, झोपून द्या त्याले, तुम्ही बी झोपा जरा जरा आराम करा दुपारच्या. समोताबाई चला. हो चाल व बिंदू परीले घेऊन चाल. झाला का चहा पाणी? हो शांताबाई झाला बापा, चहा पाणी नाश्ता झाला. आता आराम करत होते, आता लेकरं झोपिले घनघन करून राहिले, ते तर झोपली बी परी, तर आराम करते आता थोडसा आराम. आता माघारी चला, मी नेवाले आली तुम्हाला, चला बरं मग टाइम नाही भेटणार चहा पाणी आले. चला चहा पाणी आले. आता तर झालं हो बाई शांताबाई चहा, आताच झाला चहा पोहा पाणी सगळं झालं बापा आता. आणि एवढ्या दुपारचा घडी घडी चहा पाणी नाश्ता पोटाला भारी पडन. आताच म्हणतो काय, आता घरी चला तुम्ही आराम करा आणि मग 4 वाजता बनवन मी मस्त. करू दे ना शांताबाई आता आराम, लेकरे झोपले आता आराम करतेत, मग 4 वाजता पाठवतो मी तुझ्या घरी. असं काय पाठवशील तू का भुलून जाशील? नाही हो शांताबाई भुलन कशी, आराम करतेत आता ते लेकरं चिडचिड करून राहिले, तर मी 4 वाजता पाठवतो तुझ्या घरी सगळेले. पाठवल्यापेक्षा तू घेऊनच येतो सगळेले घरी ना, सगळेले घरी घेऊन ये 4 वाजता. ठीक आहे मग मीच घेऊन येतो तुझ्या घरी सगळेले 4 वाजता, नाही 4-5 वाजता थंडाई थंडाईची. हो 4-5 वाजता घेऊन येतो घरी सगळेले. सरपंच भाऊ तुम्ही बी येजा. हा
मी काय ले शांताबाई, मी गावातलोच हो, मी काय पाहुणा होय काय?
मग काय झालं सरपंच भाऊ, पाहुण्याबरोबर पाहुणं बना लागते, तर पाहुण्याबरोबर येऊन जा सगळेचे सगळे. हा या पाय कमला, सगळे घेऊन येतो घरी माया. दोघही जण, सरपंच भाऊ तुम्ही बी आणि कमला बी, सगळे घेऊन या माघारी 4 वाजता. हा मी वाटच पाहतो. आता कमला म्हणून राहिली म्हणून, नाही तर मी माघारीच घेऊन चालली होती आता सगळे. तिथंच आराम केला असता, आराम झाला का मग मी काही बनवले असती चहा पाणी. येतो ना शांताबाई, मी सगळे घेऊन येतो. आता करू दे आराम त्याला इथं. आता काय अजून उन्हामध्ये त्या घरी नेतो मग तिथं व्यवस्था करतो, त्याच्यापेक्षा इथं मी व्यवस्था केलेली आहे. आता करू दे आराम, 4-5 वाजता आराम झाला का हात तोंड धुवून त्या घरी घेऊन येतो मी. चाल ठीक आहे ठीक आहे, घेऊन ये मग माघारी. हं चाल.
येतो मग आत्या. आणि बिंदू पाय ये मग हा. या मग आत्या सगळेजण या हा. हो हो बाई हो, येतो आम्ही. हा आराम करतो जरासा आता, येतो मग 4-5 वाजता येतो मग. हो ठीक आहे, चला मी येतो हं, मी जातो घरी. हो हो चल बिंदू, ललिता चल, झोपून द्या त्या लेकराईले, झोपून द्या. आणि तुम्ही झोपा. चला समोता बाई. हो हो चला चला. ननदबाई हे होय का तुमची खोली? हो वहिनी, हीच आहे माझी रूम. अमाय मला काही पटलं नाही बापा. बिंदुताई, ननदबाईच्या सासूची रूम केवढी मोठी आहे नाही, आणि यायची रूम लहानशीच आहे. काहून असा भेदभाव केला असेल पण? कायचा भेदभाव हो? काही भेदभाव नाही काही नाही. घरच होय ना, रूम काय पाहते, एक घर पाय ना, पुरं पुरं घर ननदबाईचंच आहे नाही ननदबाई? होय नाही, तसं नाही तर काय, पूर्ण घर तर माझंच आहे ना. पण ननदबाई एवढ्या मोठ्या घरामध्ये हे तुम्हाला लहानशीच खोली दिली, हे अशी एवढी खास नाही वाटून राहिली मला, केवढी लहान आहे. आणि तुमच्या सासू सासऱ्याची खोली तर लय मोठी आहे. हा मोठा जात पलंग आहे तिथं, ते काऊन नाही घेतली तुम्ही, ते खोली काऊन नाही घेतली तुम्ही? वहिनी अगोदरपासून हे इथेच राहत होते तुमचे भाऊ, तर त्यांना हीच खोली आवडते, त्यांना इथेच राहूशा वाटते. आमाय बरं आहे बापा, चांगला आहे, आदत आहे मग लहान खोलीत राहायची. आणि तसे बी काय इथं थोडी राहणार आहे ननदबाई ना भाऊ, तिकडे जाणार आहे ना दिल्लीले, नाही ननदबाई? इथं थोडी राहणार आहे. तर इथं कशी बी तरी खोली पॉश आहे ना, मस्त आहे ना खोली, स्टायलिश आहे, लहान असली तरी बी ठीक आहे. पण आता नवीन नवीन लग्न झालं तर याच्या सासूला समजायला पाहिजे होतं, मोठी खोली यायला देवाला पाहिजे होती, लहान मध्ये ते राहिले असते. काय होते लहान न मोठं सगळे एकच आहे. बरोबर आहे ते, लहानच खोली बरोबर आहे. इथं राहणार बी नाही तसेच ते. दिल्लीलाच चालले आता पुढच्या महिन्यात. इकडे आहे का हो तुम्ही दोघे जणी? डॉली काय करून राहिली बेटा, आराम करून राहिली, आराम करू द्या ना डॉलीले बी. आणि बिंदू ते परी उठली ना, परी उठली, तिले पाणी गिनी पाच. अमाय उठली का ते बाई परी? पा मांडीवरच ते लय वेळपर्यंत झोपली होती, आणि बेडवर लागन तर आताच टाकलं तर उठूनही गेली. मांडीवर झोपते, झुल्यात झोपते, बेडवर झोपतच नाही परी. हो ना, धेरे झोपूनच आहे, ते उठून गेली. जा पाच तिले पाणी गिनी. हो ठीक आहे आता बाई. तू इकडे काय करून राहिली हो ललिता? आणि लेकराले तिथं त्या खोलीत टाकून दिले आणि दोघीच्या दोघी इकडे आल्या. काय नाही आता बाई, ननदबाईची खोली पाहायला आलो. पहा ना आता बाई कशी आहे ननदबाईची खोली, आणि ननदबाईच्या सासूची किती मोठी खोली आहे नाही, ह्या मोठा जात पलंग आहे. आणि ननदबाईची खोली पहा लहानशीच आहे, आणि पलंग बी गद्दा बी पतला पतलाच आहे पलंगावर. चालते, चालून घ्या लागते सगळं चालते. लहानशी खोली आहे म्हणजे का मावत नाही का, एवढी मोठी आहे ना. आता 10 लोक झोपू शकते, एवढी मोठी खोली आहे. लहानशी आहे म्हणजे का किती काय कबड्डी खेळायला लागते का, कबड्डी खेळायला पाहिजे का मैदान? ते बरोबर आहे. जाय तू धेरेपाशी जाय, तू जाय बस तिथं. हो का झोपला आहे ना तो, झोपू द्या त्याले. जाय ना तू जरासा आराम कर ना, झोप ना जराशी, जा ना त्याच्यापाशी झोप ना जराशी, जा जाय बरं. ठीक आहे ते बाई, बोला तुम्ही मग ननदबाई सांगा, मी चालली धैर्यापाशी. हे माणसं लोक झोपले काय, आराम करून राहिले का? हे कोणत्या खोलीत आहे? ते त्या दुसऱ्या खोलीत आहे, तिघं चौघे जण तिथं करून राहिले आराम. बरं बरं, ननदबाईची सासूबाई बी असन? ते नाही आहे, ते स्वयंपाकघरात काय तयारी करून राहिली ते. मीच होती एकटी खोलीमध्ये, धैर्य ना परी, ते परी उठली रडायला लागली, तिला जवळ घेतली तर अजून लढते. मी म्हणलं अजून धैर्याला उठून देईन हे, म्हणून इकडे तुम्हाला पाहायला आली. बरं ठीक आहे बाई, करा तुम्ही गोष्टी ननदबाई सांगा.
करा मायले की मिलाप, विचारा एकमेकीला सुखादुखाच्या गोष्टी. माय विचारते पोरीले आणि पोरगी विचारते मायले. मायलेकीचा मिलाप चांगला आहे बापा, आपण जाऊ आपल्या लेकापाशी. बाई डोली कशी आहे मग, खुश आहे म्हणजे काही एकदम ठीक आहे ना, मस्त? हो आई मी ठीक आहे ना, खाऊन काय झालं, मी कशी खा ठीक नाही राहणार, मी ठीकच आहे, मी खाय नाही झालं मला. नाही बापा तुझी सासू आपल्या घरी आली तेव्हा कशी सांगे का डोलीले येत नाही, असं नाही तसं नाही, मी सांभाळून घेतो, मी शिकवतो, असं तसं काही बोलते गेलते काय तुझी सासू तुले? म्हणजे असं काही उतरून बोलल्यासारखं बोलते का? काही बोलत नाही ना, असं प्रेमानं समजावून सांगते ना, नाही आलं तर का बोलते? बोलत असेल तर सांग बाई तशी आतापासून. हो मा, हा ते माय बाप आता आता बी जिवंत आहे, जरा बी कोण काही बोललं मापाशी सांग. हं? खाय नाही बोलत आई माझी सासू, खाय नाही बोलत, मला खाय येत नाही ना तर हसते माझी सासू आणि मग मला सांगते असं करायचं तसं करायचं, खाय बोलत नाही, खाय ना बोलत. आता नवं नवं आहे, आता समोर चालून माहित पडेल, पण असंच राहिलं पाहिजे बापा, मी तर म्हणतो. हा आता शिकून घ्या, आता मन लावून स्वयंपाक करणं शिकून घे. बेटा डॉली मग शिकून घे आता स्वयंपाक करणं. हं? आणि जरा बी काही बोललं काही झालं तर मला सांग. हा लपून नको ठेवू, ते मा बाप आहे अजून. हं? हो आई मी सांगते ना, मी सांगते, मी खाय मी लपवत नाही, मी सगळं सांगते. आता खाय बोलतच नाही ना कोणी खाय तर मग खा सांगू. हो बरोबर आहे. चल आता आराम करतो काय तू? आराम कर करत असेल तर तुझी सासू स्वयंपाकाची तयारी करून राहिली वाटते. मी जातो जराशी स्वयंपाकघरात, काय करते काय नाही तर पाहतो. खरते आई त्या, सगळंच खरते त्या. चल ना मी पण येते, आपण पण खरू, काय करायचं काय नाही तर. हो करू लागत जाय सासूले स्वयंपाक पाणी, पुढं पुढं करू लागत जाय काम. हा आतापर्यंत केलं तुझ्या सासून, आता तू जवान जुवान आहे, आता आपण करा. हा एकटाच एकट्याचा पोरगण, एकटीच तू सून आणि तू एकटेच सासू सासरे. हा करायचं मस्त. हा त्या सासूले म्हणायचं तुम्ही बसा मी करतो. हा हो आई खरते मी, त्या पण खरतात मी पण खरते, दोघे खरतो आम्ही. ठीक आहे, चल मी मग जातो पाहतो किचन मध्ये काय करते तुझी सासू. हो चल ना आई, चल मी पण येते. एवढंच असंच भिजून ठेवून देतो आता, उंडी मस्त झाकून कापडानं, मस्त ओल्या कापडानं सुती झाकून ठेवून देतो आणि मग वेळेवर मग आपटा लागन साजरा. काय करून राहिल्या हो बाई तुम्ही दुपारी? आम्हाला आराम करायला नेऊन ठेवलं ना तुम्ही इकडे स्वयंपाक घरात, काय करून राहिल्या दुपारच्या एवढ्या गरमीचं? तुम्ही बी आराम करा ना हो बाई, जराशा आराम करा ना जराशा. करा ना समोता बाई, तुम्ही करा ना आराम, करा आराम करा. मी हे स्वयंपाकाची तयारी करतो. स्वयंपाकाचं तयार तयार असलं सगळं मग आता स्वयंपाक होते. मग अजून 4-5 वाजता शांताबाईच्या घरी जावं लागन, तिथूनच येवाले टाइम लागन, ते चहा पाणी करून मग येऊन स्वयंपाकाला लय अशी भागदड भागदड होईल ना, म्हणून तयारी करून ठेवून देतो. मग आली तिकून पट पट घेतलं सातारलं केलं झालं झालं बातच स्वयंपाक होते मग तयार असलं का. काय आराम करता तुम्ही, हे स्वयंपाकाची तयारी करा ना, मी आराम करू काय? काय होते तसं समोताबाई, करा करा आराम करा. हे एवढं पीठ लावतो मी, पीठ लावून ठेवून देतो आणि मग आत्ताच राहते मग संध्याकाळी मग वेळेवर. काय बनवता आता? मांडे मांडे बनवतो म्हणलं.
येते का तुम्हाला बनवता मांडे? आपल्या मटक्यावरचे मांडे येते बनवता तुम्हाला? हो येते, येते मले. तुम्हाला येते काय? हो येते मले, येते, पण लहान लहान येते बा मले. मी लहान लहान करतो. मला येते, मला साजरे मोठे मोठे येते, जसे म्हणले तसे येते मले. लहान म्हणसान तर लहान, मोठे म्हणान तर मोठे, जाडे म्हणान तर जाडे, पतले म्हणान तर पतले, जसे म्हणान तसे येते मले, करून घेतो मी. मांडे तर पतलेच राहते समोताबाई, पतलेच चांगले राहते. हो मी पतलेच बनवत असतो, मी पतलेच बनवतो मी. हे बरं झालं तुम्ही पीठ लावून ठेवलं. आता याले या पीठाले एक सुती कपडा घ्या, ओला करा आणि झाकून ठेवा, वरतून पापडी नाही आली पाहिजे, मस्त मुरते मग. हो तसंच करतो मी बी. मलाही मांडे बनवायचे असले ना तर मी 3 वाजताच पीठ लावून ठेवून देतो आणि मग 6 वाजता त्या पीठाला घेतो, मस्त मुरून जाते आणि मग चांगले दन दन आपटतो त्याला मस्त पाणी टाकून. हो मी तशीच करतो, मी तशीच करतो. मुरून राहिलं म्हणजे पीठ मुरलं म्हणजे मस्त मांडे बनते, जे सलसल लंबे बनते, तुटत नाही काही नाही, पतले बनते मस्त. हो ना समोताबाई, म्हणून तर म्हटलं मी पीठ लावून ठेवून देतो गडे म्हटलं. आता आता डोलीनं मग आणि कांदे मिरचे कापून ठेवले, मंगानीच कापून ठेवले तिनं. भाजी कायची बनवतात? भाजी भाजी रस बनवतो, मांडे बनवतो आणि वड्या बनवतो. का आलू वांगे बनवू तुम्ही सांगा. तुम्हाला वड्या खावायच्या आहे का आलू वांगे खावायचे आहे तुम्ही सांगा. आलू वांगे बनवा तुम्ही कमलाबाई, आलू वांगे मस्त लागन मांडे संग, रस बी चांगला लागते ना, आलू वांगे मस्त लागते मांडे संग, आलू वांगे बनवा. तशी करतो मग आलू वांगे बनवतो. आता कांदे मिरचे कापूनच ठेवले आहे, लसण गिसण शिलून लादा बनवून घेतो. हे पीठ तर मी भिजवले, याला आता मी सुती कापडानं झाकून ठेवून देतो आणि मसाला करून ठेवून देतो, आलू वांगे कापून ठेवून देतो. मग शांताबाईच्या घरून आले का मग पटापट मी एका इकडे भात ठेवून देईन आणि एका इकडे आपली भाजी बघारून घेईन आणि रस बनवून ठेवून देईन फ्रीजमध्ये, थंड होते. आणि तोपर्यंत आपण दोघे जणी मांडे बनवून घेऊ. झाला 8 वाजेपर्यंत स्वयंपाक होते आपला. हो हो आणा ना, द्या ना ते लसण शिलून देतो, आणा द्या. नाही नाही समोताबाई, तुम्ही मा घरी पाहुणे आले आणि काम नको करू लागा. मी तुमच्या घरी आले तर काम करू लागलं काय? एक तर काम नाही केलं मी. नाही नाही तुम्ही बसा, जा आराम करा तुम्ही. हाव ना मी आव, माई सून आहे, करतो आम्ही. आता मा घरी 2-2 3-3 सुना होत्या मा घरी, तर मा घरी तुम्हाला काम करायची गरजच नाही पडली, मी खुदच नाही करत. तर दोघी दोघी एक तर तिकडेच राहतात, तर दोघी दोघी असल्यावर मी काय करू? मी नाही करत काम. आणि तुम्हाला एक कोणा पाहुणाला करायला लागत नाही, माझ्या सुना करून घेते. तर तुमच्या इथं एकटी डॉली, तिला काही एवढं जमत नाही, पुरा बोजा तुमच्यावर आहे, मग मला तर करू लागणंच आहे. माई पोरगी एक्सपर्ट राहिली असती, हुशार, सगळं सांभाळणारी, तर मी नाही करू लागली असती, पण महापोरीला जमत नाही ना सध्या, म्हणून. आणा द्या द्या लसण द्या, अद्रक द्या, द्या मी शिलून देतो. राहू द्या ना समोताबाई, करतो मी. जा ना तुम्ही आराम करा ना, जा जा तुम्ही आराम करा थोडं, जा. मग ते शांताबाईच्या घरी जावं लागते आपल्याला, तिथून येऊन जाऊ बोलावलं तर. हो द्या लसण. मग आता मग आणि म्हणता दोन्हीनं कांदे मिरचे कापून ठेवले तर लसण बिकून शिलून ठेवला, लसण शिलायला लावत्या तिले. बापा काय सांगू समोताबाई, आता तुम्ही म्हणाल तर मग महापोरीच्या चुगल्या सांगते. मी सांगत तो नव्हती, पण आता तुम्ही म्हणलं म्हणून सांगतो. म्या तिले म्हटलं पोहा बनवासाठी कांदे मिरचे कापून ठेव. तिने हा इतके मोठे कांदे कापले नाही, इतके मोठे मिरचे कापले तिने. आलू हे मोठे मोठे कांदे कापून ठेवले होते आणि ते काळे पडले, ते फेका लागले मला आलू. आणि आता मग कांदे बी कापले कसे होते मोठे मोठे खांड खांड कांदे बी. तर मग ते कांदे मी तसेच ठेवले, मी दुसरे सगळं कापले आणि पोहा बनवला. असं केलं तिनं बाडवलीनं. काय करू मग, मी तर गाडी असो बाबा, गाडी असो मी. आणि माय पोरग तुमचा जवाई इथं पाणी पेत होता, ते कांदे कापत होते, तोही तिला सांगायला खाली नाही का बा एवढे नको कापू. <laughs> हा दोघंही सारखेच आहे, माय पोरगही तसंच आहे आणि तुमची पोरगी तशीच आहे. आता पोरा बाराले काय समजते कमलाबाई. आता मा पोरीले थोडंसं समजन येईन तिले, अटक समजन शिकून जाईन ते. हो ना, म्हणून तर मी तिले काही बोलत नाही, हसतो बा, बोलत नाही काही, समजावून सांगतो समजते, पण एक वेळा सांगल्या ना भुलत नाही, तसंच करते मग ते. घ्या ना समोताबाई भजे, खा ना बिंदू, खा ना. खाल्ले ना शांताबाई, खाल्ले, मस्त झाले होते हा भजे, सुरूच एकदम रुचकर लागले भजे, टेस्टी झाले होते. खाल्ले खाल्ले बा, लय खाल्ले. तसंही आज हाऊसफुल आहे पुरं पोट. घरूनही जेवण करून निघालो, मग आलो पोहोचलो तर कमलाबाईनं बी पोहा चहा पाणी केलं. आता इथं तुमच्या घरी भजे झालं, लय झालं बापा. हो खरंच आज लयच झालं जेवण शांताबाई, लय झालं आज. रात्री काय माहित होते का नाही होत जेवण. रात्री बी जेवायचं आहे हा, रात्री मस्त बेत आहे. विचार समोताबाईले बिंदू कसा मस्त बेत आहे रातच्यानं. रातच्यानं तर पोटभर जेवायचं आहे. आता किती नाश्ता करा, किती भजे खा आणि चांगले वॉकिंग करा मस्त, चाला चांगला गावभर सडकी सडकीनं, पार पोट खाली होऊन जाते. पोटात जास्त झालं म्हणजे किती चाला ना तुम्ही तरी खाली होत नाही ते. जास्त झालं म्हणजे ते लिमिटच राहते, ते लिमिट मध्ये खा आणि स्वस्थ राहा, हेल्दी राहा बस. जास्त खाण्यात काही फायदा नाही, थोडंसं कमी खाल्लं तर चालते, पण जास्त खाल्लं तर तिकडून आफत होते. काय बेत आहे मग कमला आज? आता बेत पाय रस मांडे आलू वांग्याची भाजी भात. हा चांगला बेत आहे तर मग तर मस्त आहे. दणकून जेव जा मग मस्त. बिंदू आता खाली करा आता पोट, आता झालं मस्त आणि बस काही होत नाही. बसा ना तुम्ही शांताबाई, तुम्ही काऊन उभे आहे, बसा बसा.
चांगले झाले होते भजे शांताबाई, एक नंबर. रामदास भाऊ वावरातच आहे काय?
हो सरपंच भाऊ काय करा, आंब्याची रखवाली करतेत ना आता. आता उद्या परवा धाडतोच त्याले व्यापारी पावाले आणि उतरवतोच आंबा. आता आता लय रखवाली झाली, वावरातच राहते आता 24 घंटे ते रखवालीले. वानेर भल्ले धूम करतेत सरपंच भाऊ.
वानेरा तर काय बाई, काय सांगा वानेरायचं. वानेरा तर भोवताली एकच आंबा असं, इकडे तिकडे काही खावाले नसन तर ते करते आंब्यावर धूम.
तसंच आहे मामाजी, बस तसंच. इकडे तिकडे काही आहे नाही खावाले तर ते बरोबर सकाळीच 7 वाजताच बरोबर येऊन जाते आंब्यावर.
हो येत असन, येत असन, बरोबर आहे, येत असन.
सून नाही दिसून राहिली शांताबाई, कुठं बाहेर गेली का अंदर आहे सून नातीन? माई सून गेली ना माहेरी गेली माई सून. आता गरमीचे उन्हाळ्यामध्ये जातो म्हणे आई माहेरी, जा म्हटले माहेरी गेली, 4-5 दिवस झाले गेली तर सून नातीन दोघे जणी मायले की गेल्या. असं असं तेच म्हटलं दिसून नाही राहिली म्हटलं माहेरी गेली काय. बर ठीक आहे मग चालते. हो आता दुसरे आहे ना, आता आता दिवाळीच्या पहिले पहिले नवरात्रात येऊन जाते दुसरं बी.
अरे वा, मग तर मस्त आहे, चांगलं आहे, छान आहे. पहिली नाती नाही वाटते? हो बा, पहिली नाती नाही झाली ती आता 3 वर्षाची. असं हो काय, आता नातू झाला पाहिजे मग, आता झालं मग ऑपरेशन करायला लावून दे जा. आता नातू होय ना नातीन होय, काय करता समोताबाई, नातू ना नातीन सेमच आहे, एकसारखेच आहे, काय भेदभाव नाही करायला लागत. नातीन बी मले गोड आणि नातू बी मले गोड, काही होय भगवानाच्या कृपेनं. ते तर आहेच म्हणा. आता माझ्या घरी बी एक नाती नाही एक नातू आहे बापा. इकडे आहे का पाहुणे? मी कमलाच्या घरी गेली होती, तिकडे ताला लावून दिसला, म्हटलं इकडेच असतील पाहुणे. हो आता आली ना मी घेऊन पाहुणे इकडे, आराम केला. आता shantabai आली होती बोलावाले 2 वाजताच, तर म्हटलं 2 वाजताच काय, तर म्हणून आता 4-5 वाजता घेऊन आली इकडे. चला आता माघारी बिंदू, चला सगळेच जण माघारी आता चहा पाण्याले. आत्या चला. कांताबाई आता काय, आता कोणत्या पोटात खावावं कांताबाई? आणि पाय ना चहा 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 किती आम्हाला तर हजम नाही होणार. होऊन जाते, खेळपाड्यात चांगली शुद्ध हवा भेटते ना तर पार हजम होऊन जाते. चला जास्त काही नाही बनवून, थोडं थोडंच बनवून. नाही हो बाई कांता, आता थोडं थोडं बी नाही जमत बापा पोटामध्ये. आता पाय, आता आलो कमलानं बनवलं, थोडासा आराम केलो, तर शांताबाईनं हे पाय भजे गिजे बनवले. आता काय, आता चहा चहा आता राहू दे ना, आता चालन. नाही नाही चालन नाही चला. लेकरं लेकरं कुठे? लेकरं लेकरं आहे घरी त्याच्या आत्याजवळ, ते डॉली आहे पाहून राहिली ते. असं बाहेरून तर ताला लागला होता ना, डॉली घरीच आहे काय? मग बाहेरून कोण ताला लागला? म्या लावला हो कांता, मी बाहेरून ताला लावून दिला, म्हणलं डॉलीला बस अंदर, मी ताला लावून जातो म्हणले, ताला लावून दिला मी. बरं चला मग बिंदू, चला चला माघारी आत्या, चला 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 सगळे माघारी चला. उद्या घेऊन जाजो कांता तू, उद्या घेऊन जाजो. तसंही आज लय खाणं खाणं झालं. हा उद्या घेऊन जाजो सकाळीच, असं कर. नाही कमलाबाई उद्या जावं लागते ना आम्हाला, सकाळीच जाण काय मग समोताबाई, तरी 9-10 वाजता जाण ना, तर 6, 7, 8 वाजता तिच्या घरी चालले जातात चहा पाण्याले. हो बाई उद्या जमते, उद्या सकाळी 7 वाजता त्या घरी येऊन जातो मग आम्ही चहा पाण्याले. आता बोलावून राहिली तर. नाही नाही हो मोहनचे बाबा कसं? आणि मोहन उद्या किती वाजता निघू आपण घरून इथून आपल्या गावले जायला?
हो पटपट तयारी कर जा, बस 10 वाजता आपण निघून जाऊ.
ठीक आहे ना मग आत्या बिंदू, ठीक आहे मग सकाळीच मी येतो मग बोलावाले. बोलावाले येतो काय, तुम्ही येऊन जा. नाही मी येतो बोलावाले, सकाळी 7 वाजता मी येतोच बोलावाले मग. ठीक आहे मग उद्या. हो हो बाई हो, बरोबर आहे, उद्या उद्याच येऊ आम्ही. बोलावाले की नको येतो, येतो आम्ही तुझ्या घरी. कमलाबाई आहे ना, आणून दे, येतीन त्या, घेऊन येतीन आम्हाला तुझ्या घरी. नाही कमलाबाई? हो हो कांता, मी येतो त्या घरी घेऊन सकाळी सगळेले 7 वाजता. बरं ठीक आहे. झालं असं ना आता चहा पाणी सगळं आराम गिराम सगळं झालं असं ना. काही येते तर हे 6, 6:30 वाजून गेले तरी कमलाच घेऊन येईन म्हणे बाप्पा ते तिले एकटीले.
पोरीच्या बहिणीले. आता माया जाणं परवडणार नाही. 2 वाजतापासून वाट पाहून राहिली मी. आता येतीन मग येतीन सर घर आले, घडी घडी झाडू मारून राहिली, असं करून राहिली तसं करून राहिली, लेकराले पाठवून दिली तिकडे. स्वयंपाकाचा टाइम होते मग माया तिकडे. मग अजून पिंकीचे बाबा बोंबलन, स्वयंपाक नाही झाला, स्वयंपाक नाही झाला. आले असते पटकन बोलणं झालं असतं, चहा पाणी करून चालले गेले असते. काय माहित कमला बी उद्या आणते का काय, तर मग तसं सांगायला पाहिजे होतं तिनं. नाही आजच आणतो म्हणे, मग राहणार नाही म्हणे ते पाहुणे म्हणे. सांगलंय नाही तिनं, फोन तर करून देते गुपचूप का पार्वती आज नाही आणत पाहुणे, उद्या आणन म्हणून. मी निश्चिंत झाली असती. चल बाई आता लाग बाबा पटपट स्वयंपाकाले, लय उशीर झाला आता, पटपट स्वयंपाक झाला पाहिजे आता. हो आई सांगा मी काय करू? तुम्ही मला सांगून पण नाही ठेवलं की असं करून ठेव तसं करून ठेव म्हणून, म्हणून मी काहीच करून नाही ठेवलं. आता सांगा मला तुम्ही, मी काय करू? लवकर लवकर करून टाकू आपण. तुले आता मी झाली ना, मी तयारी करून ठेवली ना आता. आता तुले काय सांगू आता, तू कनी तांदूळ काढ धुई आणि ठेवून दे गॅसवर, भात भात मांडून दे. हा मी तोपर्यंत भाजी बघारतो, मी मसाला गिसाला मंगानीच करून ठेवला, आलू वांग्याची भाजी बघारतो मी. ठीक आहे आई, मी लवकर भात करते. हो आणि तू साडी कोण बदलवली? काही नाही आई, खूप गरमी झाली होती मला म्हणून मग मी आंघोळ केली. पंखे आहे ना घरामध्ये, खोलीमध्ये एसी आहे ना, तरी गरमी झाली होती तुले. बंद ठेवला होता आई मी थोडा वेळ, खूप सकाळपासून चालू चालूच होता ना म्हणून मी बंद केला होता पंखा. अजयजी म्हणत होते की थोडा वेळ बंद कर, म्हणून मी बंद केला होता. तर मग मला गरमी झाली, गरमी झाली तर मी आंघोळ करून घेतली. असं असं अजय म्हणे काय, मग लेकराली गरमी म्हणजे ठेवल्या काय? हवा येत होती ना बाहेरून, तर गरमी जास्त नव्हती होत, खिडकीतून येत होती ना हवा म्हणून. बरं ठीक आहे, काढ तांदूळ धुई धाय करून मांडून दे. ये ये ललिता ये, स्वयंपाकाला लागलो बापा आता पटापट. शांताबाईच्या घरून येवाले उशीर झाला, आता करतो ना आम्ही सासा सुना दोघे जणी. कर आराम तिकडे बाहेर. काय आराम करायचा आता, झाला ना दिवसभर आरामच केला. उद्या म्हणतो सकाळी आम्ही निघून जाऊ, उद्या टाइम नाही भेटणार. अजून त्या कोणत्या कांताबाई म्हणे त्याच्या घरी जावं लागन, तर उद्या टाइम नाही भेटणार म्हणतो. तर तुम्ही म्हणत होत्या ना की कोणतरी पोरगा आहे बाई इथं, तर तुम्ही भेटून देणार होत्या, तर आताच भेटलो असतो तर आरामानं गोष्टी झाल्या असत्या अशी म्हणत होती बा मी. हो हो ललिता पाय, ते बाई बी वाट पाहत असन, मी तिला म्हटली होती तर 3-4 वाजता तुझ्या घरी आणतो म्हणत होते. पाय डोली तू भात मांडून दे, तयारी तर झालीच आहे स्वयंपाकाची. चाल ललिता चाल बरं, भात तुला भेटून देतो त्या बाई संग, मग तू गोष्टी करत थांबजो तिथं, मी घरी येऊन जाईन. तू बोलतो काय बोलायचं आहे ते बाई ना तू. चला ना मग मी करू लागतो मग स्वयंपाक, मी करून टाकू मग लवकर स्वयंपाक करून टाकू. चला आता भेटून घेतो ना, मग उद्या टाइम नाही भेटणार म्हणून म्हणतो. हो डोली तू काहीच नको करजो, तू फक्त तू तांदूळ धुवून भात ठेवून देजो आणि फास्ट नको करजो, स्लोच राहू देजो फ्लेम. मी भात येतो मग मी करतो सगळं. ठीक आहे आई, पण किती भात मांडायचा? मग मी जास्त करून टाकन तर मग प्रॉब्लेम होईल. किती बनवायचं मी? हो पाय 2 गिलास, 2 गिलास आपले, आपण रोज 1 गिलास टाकत असतो, आज 2.5 गिलास तांदूळ टाक, 2.5 गिलास समजते ना, 2.5 गिलास. ठीक आहे ठीक आहे, 2.5 गिलास ओके टाकते मी. चल मग ललिता त्या बाई संग भेटून देतो तुले. हो ना चला ना.